नमस्कार. आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज स्वतः Shri Swami Samarth विघ्नहर्त्या गणरायाच्या रूपात तुमच्यासाठी खास आशीर्वाद घेऊन आले आहेत. बाप्पाला सर्वात प्रिय असणाऱ्या मोदकातून तुमचा कोणता भाग्योदय होणार आहे हे जाणून घ्यायचे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. फक्त एका मोदकाला शांतपणे स्पर्श करा आणि तुमचं भाग्य बघा. आता तुम्ही शांतपणे 2 क्षण डोळे मिटा. हात जोडून श्री गणेश आणि श्री स्वामी समर्थांचे स्मरण करा. नारंगी मोदक, गुलाबी मोदक किंवा हिरवा मोदक यापैकी तुम्हाला कोणता मोदक अधिक आकर्षित करतोय? कोणता मोदक निवडायचा आहे हे आता ठरवा. तुमचा मोदक निवडला तर आता पाहूयात बाप्पाचा तुमच्यासाठी काय खास संदेश आहे. 1. ज्यांनी नारंगी मोदक निवडला, तुम्हाला श्री गणेशाचा शुभ संदेश मिळाला आहे. येणाऱ्या काळात तुमच्या सर्व समस्या लवकरच दूर होणार आहेत. मनात कोणतीही शंका ठेवू नका. बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. लवकरच तुम्हाला एक मोठी आणि आनंदाची बातमी मिळेल. हा आशीर्वाद स्वीकारण्यासाठी कमेंटमध्ये ओम ग गणपते नमः लिहा. 2. ज्यांनी गुलाबी मोदक निवडला, तुम्हाला बाप्पाचा यश आणि समृद्धीचा संदेश मिळाला आहे. तुम्ही गेल्या अनेक दिवसांपासून ज्या कामासाठी मेहनत घेत आहात त्या कामात तुम्हाला 100% यश मिळणार आहे. हातात आलेली कोणतीही संधी सोडू नका. तुमचा आत्मविश्वास वाढवा आणि तुमच्या ध्येयाच्या दिशेने वाटचाल करा. हा आशीर्वाद स्वीकारण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. 3. ज्यांनी हिरवा मोदक निवडला, तुम्हाला श्री स्वामी समर्थांकडून आरोग्य, शांती आणि समाधानाचा आशीर्वाद मिळाला आहे. तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि शांतता नांदणार आहे. कुटुंबासोबतचे संबंध अधिक दृढ होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. फक्त देवावर विश्वास ठेवा. हा आशीर्वाद स्वीकारण्यासाठी कमेंटमध्ये जय गणेश जय स्वामी लिहा. तुम्हाला कोणता मोदक मिळाला आणि बाप्पाचा कोणता संदेश तुमच्यासाठी खरा ठरला हे आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. Ganpati Bappa आणि स्वामींच्या या खास आशीर्वादासाठी व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Ganpati Bappa मोरया.
Shri Swami Samarth.